नमस्कार. आज आपण परीक्षेला जाताना या संदर्भात चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा म्हटली का विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अनेक प्रकारचे भीती, दबाव आणि अनपेक्षित अशी चिंता वाटायला लागते आणि त्याचा परिणाम म्हणून खूप तयारी करूनसुद्धा, खूप अभ्यास करूनही अनेक विद्यार्थी परीक्षेच्या काळामध्ये तणावात आणि गोंधळलेल्या स्थितीत आपल्याला दिसून येतात आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांनी संपूर्ण वर्षभर केलेला अभ्यास आणि तयारी त्यांच्या उपयोगाला पडत नाही. अशा परिस्थितीमध्ये की नेमकं परीक्षेला जाताना आपण कशी तयारी केली पाहिजे? सर्वप्रथम परीक्षा म्हणजे काय? परीक्षा हे फक्त तुम्ही काय ज्ञान अर्जन केलेलं आहे, तुम्हाला वर्षभरामध्ये जे शिकवलं गेलं आहे त्याचा कितपर्यंत तुम्हाला समज झालेला आहे किंवा तुमची स्मरणशक्ती कशी आहे हे तपासण्याचं एक तंत्र आहे. तसेच विद्यार्थ्यांना ही एक अशी संधी आहे की ज्याच्यामध्ये ते आपल्या बुद्धिमत्तेचं प्रमाण देऊ शकतात. थोडक्यात परीक्षा ही एक संधी असून त्याचा उपयोग आपण कसा करतो त्याच्यावरती यश आणि अपयश हे दोघेही ठरत असतात. मग परीक्षेला जाताना भीती का वाटते किंवा परीक्षेच्या काळात दबाव का वाटतो? सामान्यपणे आपण आठवी, सातवी या कालावधीमध्ये आपल्या शाळेमध्ये नियमित परीक्षा देत असतो आणि आपल्यासाठी तो एक नियमित भाग असतो. पण जशी दहावीची परीक्षा जवळ येते किंवा दहावीला आपण प्रवेश घेतो तेव्हापासून आपल्या पालकांचा एका प्रकारे आपल्यावरती दबाव वाढत जातो आणि दिवसातनं 10 वेळा तरी तू दहावीला आहेस, लक्षात ठेव, अशा पद्धतीनं ते आपल्याला वारंवार करून आठवण करून देतात. आणि मग दहावीची परीक्षा म्हणजे काहीतरी खूप अवजड आहे असं आपल्या मनामध्ये वाढायला लागतं. आणि मग जसजशी परीक्षा येते जवळ तसतसा आपल्यावरील त्यांचा दबाव हा वाढत जातो. आणि मग परीक्षेच्या काही दिवसाआधी आईवडील शासकीय नोकर असतील किंवा कुठं कामाला असतील तर ते सुद्धा सुट्टी घेतात आणि आमच्या मुलीची दहावीची परीक्षा आहे, बारावीची परीक्षा आहे अशी चर्चा सगळीकडे होते. वेळापत्रक जाहीर करण्याआधीच सगळीकडे दहावीची परीक्षा कधी आहे, बारावीची परीक्षा कधी आहे ही सामान्य लोकांमध्ये चर्चा निर्माण होते आणि याला एक विशेष महत्त्व प्राप्त होतं. आता एवढ्या सगळ्या चर्चा झाल्यानंतर कळत न कळत मुलांच्या मनावर त्याचं दडपण यायला लागतं. विद्यार्थी मित्रांनो, यानंतर जेव्हा आपण प्रवेशद्वाराजवळ पोहोचतो तेव्हाचं दृश्य हे नियमित परीक्षेच्या कालावधीपेक्षा किंवा परिस्थितीपेक्षा वेगळे असते. तर गेट बंद असतो, तिथं काही पोलीस उभे असतात, गेटपर्यंत कोणीतरी हॉल तिकीट चेक करत असतो आणि मग पालक गेटपर्यंत सोडायला येतात आणि मग आपल्याला आत सोडलं जातं. मग तिथला तो वातावरण परत मुलांवरती एक दबाव तयार करतो. वर्गात गेल्यानंतर परत पर्यवेक्षक म्हणतात की चला तुमच्याकडं काही असेल तर ते आत्ताच काढून द्या, स्क्वॉड येणार आहे आणि अत्यंत मी कुठं बघू देणार नाही. असं सगळं जेव्हा वातावरण निर्मिती होते तेव्हा कमकुवत मनाचे, हळव्या मनाचे किंवा संवेदनशील मनाची मुलं ही या परिस्थितीला जास्त घाबरतात आणि मग त्यांनी जो काही अभ्यास आणि तयारी केलेली असते ती हळूहळू त्यांच्या स्मरणातनं विस्मरणात जायला लागते. तर चला आता बघूया की नेमकं परीक्षेचा टाईमटेबल लागला किंवा परीक्षेची तयारी सुरू झाली तर आपण काय काय केलं पाहिजे. तर मी सगळ्यात पहिले मुलांना सल्ला देतो की असा 10वी आणि 12वीला असा वेगळेपणा करू नका की नियमित 12वी आणि परीक्षेचा काल, नियमित 10वीचा वर्ष आणि परीक्षेचा काल असा फरक करण्यापेक्षा जर आपण 10वीला किंवा 12वीला सुरुवातीपासून नियमित अभ्यास केला, नियमित या शब्दाचा अर्थ जेव्हा तुम्ही लावतात तेव्हा ठरवलेली काळ, वेळ आणि ठरवलेली मनस्थिती ही नियमित असली पाहिजे. म्हणजे मी जर रोज 4 तास अभ्यास करत असेल तर तो माझा नियमित अभ्यास मानला जाईल आणि तो कुठलाही दिवस मी त्याच्यामध्ये सुट्टी घेत नाही. तर सगळ्यात पहिलं मी विद्यार्थ्यांना म्हणेल की जर दबावाला बळी पडायचं नसेल तर आपण नियमित अभ्यास केला पाहिजे. त्याच्यामध्ये ही तफावत बिलकुल ठेवू नका का परीक्षेचा कालावधी वेगळा आहे आणि आपला नियमित वर्षभराचा कालावधी वेगळा आहे. 2, स्वस्थ आहार. सामान्यपणे असं बघण्यात आलेलं आहे की परीक्षेचा कालावधी आला की विद्यार्थी रात्री जागरण करतात, दिवसा मग ते अभ्यासामध्ये जेवण विसरतात, नाश्ता विसरतात आणि मग या सगळ्याचा परिणाम त्यांच्या शारीरिक प्रकृतीवर होतो आणि शारीरिक प्रकृतीमध्ये झालेल्या बदलाचा परिणाम त्यांच्या मनावरती आणि मानसिकतेवरती होत असतो. त्यामुळे नेहमी सकस आहार आपण त्यावेळेस घेतला पाहिजे. असा कुठलाही आहार घेणे टाळले पाहिजे जे तुमच्या शरीराला अपायकारक असेल. तेलकट, तुपकट, तिखट किंवा असा आहार जो तुम्हाला वैयक्तिकरित्या शरीराला त्रास देतो तो आहार आपण टाळला पाहिजे. असंही बघण्यात आलं आहे की परीक्षेचा कालावधी असला की विद्यार्थी फक्त अभ्यास एक अभ्यास आणि अभ्यास होणे अभ्यासच करत असतात. त्यांना वाटतं मी थोडासा बाहेर गेलो, थोडासा सकाळी फिरायला गेलो किंवा मला आवडता खेळ मी जर खेळलो तर याच्यातनं माझं टाईमपास होईल आणि मग मला कमी मार्क मिळतील. खरं बघितलं तर परीक्षेच्या काळामध्ये सुद्धा विरंगुळा म्हणून आपण काही मिनटं, काही तास त्याच्यातले आपण जर आपला आवडता खेळ किंवा आपलं आवडतं पुस्तक वाचलं किंवा आपली आवडीची एखादी प्रक्रिया केली तर त्याच्यानं विरंगुळा निर्माण होतो आणि तुमच्या मनाला स्वस्थता लाभते. सतत सतत तेच वाचन, त्याच गोष्टी केल्यामुळे सुद्धा मानसिक थकवा निर्माण होतो आणि त्याचा परिणाम बुद्धिमत्तेवरती विपरीत व्हायला लागतो. आणि आता अत्यंत महत्त्वाचं म्हणजे झोप चांगली झाली पाहिजे. हे मी खास विद्यार्थ्यांना सांगतो. आपल्याकडे सामान्यतः असं बघण्यात येतं की कधीही रात्री जागरण न करणारा विद्यार्थी हा परीक्षेच्या काळामध्ये रात्री जागरण करून अभ्यास करतो, कारण त्याला असं वाटतं की रात्री एकांत असतो, शांतता असते आणि मग माझा अभ्यास चांगला होऊ शकतो. या उलट आहे. रात्र ही झोपेसाठी आहे. आपल्या शरीराला सामान्यपणे 6 ते 8 तासाची सुदृढ झोप ही शरीराला उपयोगी असते. मग आपल्याला ती झोप मिळत आहे का? उलट सकाळी लवकर उठून, पहाटे उठून जर आपण अभ्यासाला सुरुवात केली तर रात्रीची झोप शांत झालेली असते. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर तुम्हाला दिनचर्या जायला योग्य पद्धतीनं वाव असतो. आता ही झाली आपली परिस्थिती, आपण परीक्षेची कशी तयारी करावी. आता सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगू इच्छितो की एक नकारात्मकता विद्यार्थ्यांमध्ये असते की माझा अभ्यास झाला नाही. मी तुम्हाला इंग्रजीतला एक दोन शब्द सांगतो, ते व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. Watch your thoughts, it's become your words. Watch your words, it's become your action. Watch your action, it become your habit. Watch your habit, it become your character. मित्रांनो, माझ्या व्यक्तिमत्वाचा स्रोत हे माझे विचार आहेत. मी एखाद्या परिस्थितीबद्दल काय विचार करतो ते माझे शब्द बनतात. माझे शब्द ही माझी कृती बनते, माझी कृती ही माझी सवय बनते आणि माझी सवय हेच माझं व्यक्तिमत्व बनतं. आता नेमकं परीक्षेच्या काळात काय होतं तर अनेक विद्यार्थी हे माझा अभ्यासच झालेला नाही, माझं लक्षातच राहत नाही, मला काही कळत नाही आहे, मला खूप टेन्शन आलेलं आहे, मला खूप तणाव वाटतो आहे, असे नकारात्मक शब्द वारंवार बोलतात. आणि ते नकारात्मक का बोलतात तर ते नकारात्मक विचार करतात, नकारात्मक विचार करतात, मग ते नकारात्मक बोलतात. आणि जसं मी म्हटलं की विचार तुमचे शब्द बनतात, शब्द तुमची कृती बनते. आणि मग वारंवार जर मी स्वतःला नकारात्मक म्हणत असेल की मला आठवत नाही, माझ्या लक्षात राहत नाही, मला त्रास होतोय, मला ताण वाटतोय, हे जर तुम्ही वारंवार स्वयंसूचना जर स्वतःला देत असाल तर नेमकं शब्द ऐन परीक्षेच्या वेळेस कृतीमध्ये बदलतात. विषय समजून घ्या. विचारांचा शब्दांचा संबंध आणि शब्दांचा आणि कृतीचा संबंध आहे. आणि मग खूप अभ्यास करून सुद्धा ऐन परीक्षेच्या हॉलमध्ये गेल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांना ब्लॅकआउटची समस्या निर्माण होते आणि मग त्यांना वाटायला लागते की मला काहीच आठवत नाही. तर अशा विद्यार्थ्यांना एकच सल्ला देऊ इच्छितो की अशा विद्यार्थ्यांनी स्वतःला नेहमी सकारात्मक बोललं पाहिजे आणि सर्वच विद्यार्थ्यांनी माझा अभ्यास होत आहे, मी व्यवस्थित अभ्यास करत आहे, माझा स्मरणात राहत आहे, माझा इथपर्यंत अभ्यास झालेला आहे, असे सकारात्मक स्वयंसूचन जर तुम्ही स्वतःला दिलेत तर त्याचा परिणाम हा तुमच्या परीक्षेच्या भीती घालवण्यावरती खूप होतो. एमिल कुए नावाचे एक मनोचिकित्सक होऊन गेले. त्यांच्या रुग्णालयामध्ये उपचाराची एक निराळी पद्धत त्या काळामध्ये अस्तित्वात होती आणि त्या काळात त्यांच्या रुग्णालयामध्ये ते कुठलेही औषध किंवा कुठलेही ऑपरेशन्स करायचे नाही, तर सगळ्या रुग्णांना एकत्र जमा करायचे. 21 दिवसापर्यंत रुग्ण त्यांच्या रुग्णालयात राहायचे आणि तिथं जमा झाल्यानंतर रोज सकाळ आणि संध्याकाळ ते रुग्ण जोरजोरात ओरडून सांगायचे, मला कालपेक्षा आज बरं वाटत आहे, मला कालपेक्षा आज बरं वाटत आहे. आणि हे जे स्वयंसूचन होतं आणि हळूहळू असं बघण्यात आलं की अनेक रुग्ण त्याच्यातनं बरे झाले. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की तुम्ही स्वतःला काय म्हणतात हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आता दुसरा विषय, यामध्ये पालकांची भूमिका जास्त महत्त्वाची आहे. मी अनेक पालकांना सांगू इच्छितो की लक्षात घ्या, तुम्ही मुलांवर दबाव आणण्यापेक्षा त्यांना समजावून सांगण्याकडे तुमचा कल द्या. उदाहरणार्थ सतत हे सांगणं की तुझी 10वीची परीक्षा आहे, कमी मार्क आले तर बघ, 10वीचं खूप महत्त्वाचं वर्ष असतं, 10वीमुळे पूर्ण भविष्य असतो, याच्यातनं मुलांमध्ये एक वेगळ्या प्रकारची भीती निर्माण होते. एक लक्षात घ्या, मुलं दुहेरी गोष्टीला बळी पडत असतात. एक त्यांची त्यांच्याकडून असलेली अपेक्षा आणि एक पालकांची त्यांच्याकडून असलेली अपेक्षा, आणि या दोघं अपेक्षांमध्ये जर मी कमी पडत आहे असं मुलांच्या मनामध्ये जाणीव निर्माण झाली तर अनेक उदाहरणं आपल्याला वर्तमानपत्रामध्ये निकालाच्या आधी वाचायला भेटतात की निकालाच्या आधी मुलाने किंवा मुलीने आत्महत्या केली. असे प्रकार का घडतात? तर याला कुठंतरी पालकांची भूमिका जास्त मारक ठरत असते. आणि म्हणून मी पालकांना विनंती करेल की सगळ्यात पहिले आपण तुझ्या पाठीशी आहोस, तू खूप चांगला अभ्यास करू शकतोस आणि तू यशस्वी होऊ शकतोस, तुला काही मदत लागली तर आम्ही इथं आहोत, हे शब्द वापरून किंवा अशा पद्धतीनं जर मुलांना तुम्ही तुमचं प्रत्येक परिस्थितीत तुम्ही त्याच्या पाठीशी आहात असं जर त्याला सुचवलं तर ही गोष्ट त्या मुलांना आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि सकारात्मकतेकडे नेण्यास मदत करू शकते. पालकांनी मुलांवरती अतिरिक्त दबाव टाकण्यापेक्षा त्यांच्या अडचणी समजून घेऊन आपण त्यांना काय मदत करू शकतो याकडे लक्ष दिलं पाहिजे. अनेकदा सतत अभ्यास केल्यानंतर अनेक मुलं विरंगुळा म्हणून इकडं तिकडं थोडेसे हललेत की पालकांचं परत दबाव तंत्र सुरू होतो. आपण एक गोष्ट इथं पालकांनी समजून घेतली पाहिजे की काही तासाच्या अभ्यासानंतर काही क्षणाचा विरंगुळा हा त्या विद्यार्थ्यांना त्यांनी केलेल्या अभ्यासाची परिणामकारकता वाढवण्यासाठी अत्यंत उपयोगी असतो. हे झाली पालकांची भूमिका. आता परीक्षेला जाण्याआधी आपण काय काय तयारी केली पाहिजे, तर सगळ्यात पहिले रात्री तुमची झोप व्यवस्थित झाली पाहिजे. सकाळी व्यवस्थित आणि पोट भरून आपण नाश्ता करून परीक्षेला गेलं पाहिजे. परीक्षेला जाताना सर्व मार्गदर्शक सूचनांचं पालन आपण केलं पाहिजे. अनेकदा विद्यार्थी इतके गोंधळतात, इतक्या दबावात असतात की ते परीक्षा केंद्रावर जातात आणि मग त्यांची जी प्रवेशपत्रिका असते ते ते विसरून घरी येतात आणि मग आईवडील पळत जातात, मग ते त्यांच्यावर रागवतात. असे प्रकार टाळण्यासाठी परीक्षेला जाण्याच्या एक तासाआधी बसून शांतपणे आपल्याला परीक्षेला जायचे आहे, आपल्याकडे चेकलिस्ट असली पाहिजे, आपण काय काय केलेलं आहे याची आपण पुनरावृत्ती तपासणी केली पाहिजे. मला भूमितीचा पेपर आहे तर काय लागेल, मला या विषयाचा पेपर आहे तर काय त्याला लागेल, ही सगळी माहिती एक तास आधी आपण तयार करून एका व्यवस्थित ठिकाणी ठेवली पाहिजे. परीक्षेच्या हॉलमधील अत्यंत विनोदी प्रकार होत असतात. आपल्यालाही सगळ्यांना अनुभव असेल की परीक्षेच्या हॉलमध्ये अनेक प्रकारचे विद्यार्थी अनेक पद्धतीने येतात. काही विद्यार्थी परीक्षा हॉलमध्ये सुद्धा पुस्तक घेऊन येत असतात आणि परीक्षा हॉलमध्ये सुद्धा ते वाचन करत असतात. काही विद्यार्थी घाबरलेल्या अवस्थेत बसलेले असतात. काही विद्यार्थी एक दुसऱ्याला विचारत असतात, बाबा परीक्षेचा अभ्यास झाला का? आणि हा घाबरून म्हणतो काहीच झालेला नाही, मला तर काहीच कळत नाही आहे. एक लक्षात घ्या, आता तुम्ही शेवटच्या मिनिटाला स्वतःला काय म्हणतात हे जास्त महत्त्वाचं आहे. दुसरे तुम्हाला काय म्हणतात याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे तुम्ही स्वतःला काय म्हणतात. आणि अशा वेळेमध्ये तुम्ही संयम आणि आत्मविश्वासानं परीक्षा हॉलमध्ये गेलात, शांतपणे जागेवर बसलात आणि काही क्षणासाठी स्वतःला शांत केलं. मी शब्द वापरतोय शांत केलं म्हणजे दीर्घ श्वास घेतला आणि सोडला आणि व्यवस्थितपणे तुम्ही जेवढं काही वाचलं आहे त्याचं स्मरण करण्याचा प्रयत्न केला शांत बसून, तर हे तुम्हाला जास्त उपयोगी ठरेल. घाबरण्यापेक्षा, इतरांसोबत गप्पा मारत बसण्यापेक्षा किंवा तुला काय येतं, मला काय येतं, मी काय अभ्यास केला, तू अभ्यास काय केला, ह्या सगळ्या चर्चा करण्यापेक्षा जर आपण एकट्यासोबत बसलो, स्वतःसोबत बसलो, एकटे बसलो आणि स्वतःसोबत बसलो, तर याच्यानं आपण शांतपण होऊ. आपल्याला जेवढं काही अभ्यासलं आहे, जेवढी काही तयारी केली आहे ते सगळं स्मरणामध्ये राहण्यासाठी मदत मिळेल आणि मग परीक्षेचा पेपर हातात आल्यानंतर सुद्धा, प्रश्नपत्रिका हातात आल्यानंतर सुद्धा मी अनेक विद्यार्थ्यांचं निरीक्षण केलेलं आहे की विद्यार्थी एकदम गोंधळतात. कारण सुरुवातीचा पहिला किंवा दुसरा प्रश्न हा कठीण असतो किंवा तो पहिल्याच नजरेमध्ये समजण्यासारखा नसतो आणि मग विद्यार्थ्यांमध्ये परत आत्मविश्वासाची पातळी खालवायला लागते. लक्षात घ्या, तुम्ही जितकं स्वतःला शांत कराल तितकं तुम्हाला परीक्षा चांगल्या पद्धतीनं देण्यामध्ये मदत होईल. प्रश्नपत्रिका हातात घेतल्यानंतर आपण ती पूर्णपणे पहिले वाचून घेतली पाहिजे. त्याच्यातले काही प्रश्न जर आपल्याला सोडवता येण्यासारखे जर वाटत असेल तर त्याच्यावरती फक्त आपण लक्ष दिलं पाहिजे की हो, हे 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 तीन प्रश्न मला चांगल्या पद्धतीनं सोडवता येत आहेत. दोन प्रश्न थोडे अवघड वाटू शकतात आणि एखादा प्रश्न असा असू शकतो जो जास्त कठीण वाटू शकतो. तर आपण कुठल्याही प्रश्नपत्रिकेचे तीन भाग या ठिकाणी करायला शिकले पाहिजे आणि सगळ्यात प्रथम आपण त्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे जे आपल्याला सोडवता येऊ शकतात. आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा सांगतो 10वी आणि 12वीच्या परीक्षेसाठी. तर काय, तर जसं तुम्ही पेपर सोडवत असतात आणि अचानक कॉड येतो किंवा अचानक तपासणी सुरू होते, तुमच्याकडे जर कुठलाही गैरप्रकार तुम्ही करत नसाल, तुमच्याकडे कुठलीही कॉपी नसेल, तर मित्रांनो तुम्ही बाकी वर्गात काय चाललं आहे याच्याकडं बिलकुल लक्ष देऊ नका. कारण संवेदनशील मुलांच्या बाबतीत हे घडतं, कुठेतरी काहीतरी गैरप्रकार पकडला जातो, गोंधळ उडतो आणि मग विद्यार्थी विचलित होतात, त्यांचं लक्ष तिकडं जातं आणि मग काय चाललं आहे ते स्वतःचं पेपर सोडवण्यापेक्षा तिकडं लक्ष देतात आणि मग गोंधळ उडतो. आणि म्हणून मी विनंती करेल की आपण आपला पेपर सोडवायला आलेलो आहे, बाजूला काय होत आहे, इकडं काय होत आहे त्याकडे लक्ष न देता आपण त्याच पद्धतीनं प्रश्नपत्रिका सोडवली पाहिजे. आता दुसरं, पेपर संपल्यानंतर एक मजेदार किस्सा होतो. अनेक विद्यार्थी एक दुसऱ्यामध्ये तू कुठलं बरोबर केलं, कुठलं चूक केलं, कुठलं काय केलं ही चर्चा करत बाहेर पडतात आणि घरी जाऊन सुद्धा ते आपल्या अभ्यासिकेतनं, आपल्या वह्यांमधून, पुस्तकांमधनं उत्तर योग्य आहे का योग्य आहे ते शोधत बसतात आणि मला किती मार्क भेटतील याचा तपास करत बसतात. मी तुम्हाला गमतीशीर एक पर्याय देतो. जर तुमचा पेपर संपला, प्रश्नपत्रिका हातात मिळाली तर घरी आल्या आल्या ती फाडून फेका. तुम्हाला वाटेल सर हा कुठला पर्याय आहे, पण एक त्याच्यातला पर्याय असा आहे की आज जे झालं ते संपलेलं आहे, आता मला उद्याच्या तयारीला लागायचं आहे. आता मी किती विचार केला, काही केलं तरी याचा उद्याच्या पेपरावरती परिणाम होणार नाही, यासाठी हे महत्त्वाचं आहे. आणि मग शांतपणे परीक्षेचा पहिला पेपर झाला, या जेवण करा, नाश्ता करा, काही मिनटं काही तास स्वतःला परत विरंगुळ्यामध्ये न्या आणि मग उद्याच्या पेपराच्या तयारीला परत जोमानं लागा. आज जे झालं ते संपलेलं आहे. आणि म्हणून मी म्हणतो, forget the past, live in a present, plan for the future. भूतकाळाला आपण विसरलं पाहिजे, वर्तमानामध्येच जगलं पाहिजे आणि भविष्याचं नियोजन केलं पाहिजे. अशा पद्धतीनं जर आपण सकारात्मकदृष्ट्या परीक्षेला सामोरं गेलो तर यश हे कुठेही कमी पडणार नाही. मित्रांनो, सक्सेस, यश हे फक्त तुमच्या तयारीवर ठरत नाही, तर त्या परीक्षेला जाताना, परीक्षेला सामोरं जाताना आणि परीक्षेच्या कालावधीमध्ये तुमची मानसिकता काय आहे त्याच्यावर बऱ्याच प्रमाणात ठरत असतं. मी परत सांगतो, एखादा खेळाडू किती वर्ष तयारी करत होता, किती महिने तयारी करत होता, किती तास तयारी करत होता, हे जितकं महत्त्वाचं असतं तितकंच मैदानात उतरल्यानंतर तो कौशल्यासहित स्वतःची मानसिकता कशी ठेवतो याच्यावरती बरंच यश ठरलेलं असतं. आणि मित्रांनो, आपण वर्षभर खूप मेहनत करतात, खूप अभ्यास करतात, पण थोडंसं नकारात्मकता आपल्याला मिळणारं यश मिळण्यामध्ये समस्या निर्माण करत असेल तर हे उपाय महत्त्वाचे आहेत. म्हणून परत एकदा सगळ्या विद्यार्थ्यांना आमच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार. आज आपण परीक्षेला जाताना या